नमस्कार स्वामी भक्त हो, आपण आज स्वामी समर्थांच्या मानस स्तोत्र हा वाचन करणार आहोत. हा स्तोत्र आपण सकाळ संध्याकाळी आपल्या घरी लावल्यावर आपल्या घरात सुख, शांती व समृद्धी नांदते. त्यामुळे दररोज आपण सकाळ किंवा संध्याकाळ नक्की हे ऐकायला व लावायला पाहिजे. मानस स्तोत्र श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया, हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिसू देई डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हाविन हो जीव कैसा. स्वामी समर्था तुम्ही सर्वत्रगामी, हृदयासनी या वसा प्रार्थितो मी. पूजेचे यथासांग साहित्य केले, मकरांत स्वामी गुरु बैसविले. महाशक्ती जेथे उभ्या ठाकताती, तिथे सर्व सिद्धी पदी लोळताती. असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ. परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. सुवर्ण ताटी महारत्न ज्योती, ओवाळूनी अक्षता लावू मोती. शुभारंभ ऐसा करून पूजेला, चरणावरी ठेवू या मस्तकाला. हा अर्घ्य अभिषेक स्वीकारी माझा. तुझी पाद्यपूजा करी बाळ तुझा, प्राणिपात साष्टांग शरणागताचा. तुम्हा वाहिला भार ह्या जीवनाचा, ही ब्रह्मपूजा महाविष्णुपूजा. शिवशंकराची असे शक्ती पूजा, दही दूध शुद्धोदकाचे तयाला. पंचामृत स्नान घालू प्रभूला, विना तुताऱ्या किती वाजताती. शंखादिवाद्य पहा गर्जताती, म्हणती नगारे गुरुदेव दत्त. श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री स्वामी स्वामी सिया स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया, महिमा तयाचा कळेना जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता, घडू दे पूजा ही यथासांग आता. अजानबाहू भव्यकांती सतेज, नसे मानवी देह ह्या स्वामी राजा. प्रत्यक्ष श्री गुरु सद्गुरु दत्तराज, तया घालूया रेशमी वस्त्र साज.
सुगंधित भारी टिळा रेखियेला, श्री हा जरी टोप शोभे तयाला. वृक्षस्थळी लाविल्या चंदनाचा, सुवास तो वाढवी भावसाचा. श्री वाहूया बिल्व तुलसी दलाते, गुलाब जाई जुई अत्तराते. गंधाक्षता वाहुनी या पदाला, ही अर्पुया जीवन पुष्पमाला. चरणी करांची मिठी मारू देई, म्हणे लेकरांसी सांभाळ आई. इथे लावूया केशर कस्तुरीचा, सुगंधात हा धूप नाना प्रतीचा. पुष्पांजली ही तुम्हा अर्पियेली, गगनातुनी पुष्पवृष्टी झाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेची कृपेचीच जी शुद्ध मूर्ती. प्रभा फाकली शक्तीच्या मंडलाची, असे दिव्यता स्वामी योगेश्वराची. हृदय मंदिराची ही स्नेहज्योती, मला दाखवी स्वामींची योगमूर्ती. करू आरती अर्थ भावे प्रभूची, गुरुदेव श्री स्वामी दत्तात्रयाची. पंचारती ही असे पंचप्राण, ओवाळूनी ठेवू चरणावरून. निघे ना पुढे शब्द बोलू मी तोही, मनीचे तुम्ही जाणता सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान्न नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असे ही खवयाची. डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा, हे केशरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने, प्रसाद द्यावा आपुल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणाची सेवा करू द्यावी आता. प्रसन्नतेतून मागू मी काय, हृदयी ठेव माते तुझे दोन्ही पाय. सर्वस्व हा जीव चरणीच ठेवू, दुजी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नको दूर लोटू आपुल्या मुलासी, कृपाछत्र तुमचेच या बालकासी. धरू हे आता घट्ट तुझ्या पाय पदाला, पदी ठेवू दे शिर चरणागताला. हृदयी भाव यावे असे तळमळीचे, करी पूर्ण कल्याण ह्या या जीवाचे. तुझे बाळ पाही तुझी वाट देवा, नका वेळ लावू कृपाहस्त ठेवा. मनी पूजनाची असे दिव्य ठेव, वसो माझी या अंतरी स्वामी देव. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.